नमस्कार, स्त्री शक्तीचा जागर या उत्सवाच्या 9व्या दिवसात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. 9 दिवस 9 रणरागिणी आणि 9 रंगांचा उत्सव साजरा करत असताना आपल्यासोबत एक अशी रणरागिणी आहे जी केवळ स्वतःसाठी जगत नाही, तर ती जगते इथली कोकणी संस्कृती वाचवण्यासाठी. सोशल मीडियाच्या युगात ती संपूर्ण कोकणाला सोशल करते. तिचा मोबाईलचा कॅमेरा युट्यूब आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण कोकणाचा प्रवास घडवते. ती एक महिला फक्त शेती, चूल, मूल यामध्ये न राहता तर आपल्या ज्या कोकणामध्ये जन्म झालाय त्या कोकणाचे आपण काहीतरी देणं लागतो अशी भावना ठेवून आणि ज्या कोकणात पशु, पक्षी, वेली या सगळ्यांची भरभराट असण्यावरती, या सगळ्या गोष्टींवरती ती प्रेम करते अशी आणि संपूर्ण कोकणाला जगाच्या व्यासपीठावरती समृद्ध करण्याचं काम करते अशी माणूस, फक्त माणूस नाही तर आपल्या संपूर्ण कोकणवासियांची कोकणी बायलमाणूस म्हणजेच निशा ताई आज आपल्यासोबत आहे. ताई नमस्कार, आमच्या सर्व युवा शक्तीकडून आपलं सहर्ष स्वागत आहे. तर ताई, सुरुवातीला म्हणजे आपण कोकणातली एक साधी महिला आणि साधी महिला म्हटल्यानंतर आपल्याला कोकणी बायलमाणूस हा नाव पडलंय, तर एक साधी महिलापासून ते कोकणी बायलमाणूस पर्यंतचा आपला प्रवास कसा राहील?
प्रवास म्हणजे प्रवास असा खूपच कठीण होता. 2023 मध्ये मी सुरुवात केली व्हिडिओज बनवायला आणि जेव्हा व्हिडिओ पहिला पोस्ट केलेला त्यावेळी मी सोशल मीडियावरती असं काही व्हिडिओज बनवेन, कंटिन्यू करेन हे काही मनात नव्हतं.
अच्छा.
पण एक दोन व्हिडिओज बनवले आणि मला वाटतं दुसरा की तिसरा व्हिडिओ माझा बस तिकिटावरचा होता, जो बराच व्हायरल झाला होता.
अच्छा.
आणि त्यानंतर माझे फॉलोअर्स खूप वाढले. मग फॉलोअर्स वाढले तर मी वेगवेगळ्या विषयांवर बोलायला लागले. आणि माझं असं प्रामाणिक मत आहे की जर तुम्हाला भरपूर लोक ओळखतात तर त्याचा वापर आपण चांगल्या कामासाठी करायला पाहिजे.
बरोबर.
कसं त्यातून प्रगती करता येईल स्वतःची पण आणि इतरांची पण. मग असं करता करता मी गेल्या वर्षी जानेवारीमध्ये, म्हणजे एक वर्ष व्हिडिओ बनवून झाल्यानंतर गेल्या वर्षी मी कोकणातली श्रीमंत माणसं नावाची एक सिरीज सुरू केली, ज्यामध्ये मी कोकणातले जे कलाकार आहेत, जे अगदी तळागाळातले कलाकार आहेत, ज्यांना कोण ओळखत नाही फारशी लोक, फक्त गावातली लोक ओळखतात, जेमतेम 10-15 लोक अशी, तर अशा लोकांचे व्हिडिओज बनवायला लागले.
हा. अच्छा. हा.
त्यातले मी आता 19 भाग पूर्ण केले. आणि असं करता करता माझी पण ओळख बऱ्याच लोकांपर्यंत झाली.
वा.
मग मला असं वाटलं की कलाकारांबरोबर असे पण लोक आहेत जे खूप चांगले प्रोडक्ट्स बनवतात, कारण आपल्या कोकणात कशाचीच कमी नाहीये.
हो.
कोकमपासून आगळ, आंबे, जे काही काजू वगैरे आहेत आपल्याकडे खूप चांगल्या क्वालिटीचं मिळतं आणि इथले लोक जे आहेत ना ते खूप प्रामाणिकपणे ते प्रोडक्ट्स बनवतात, पण त्यांच्याकडे सोशल मीडिया नाही.
हो. बरोबर. हा. नाही. हो.
कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी नेटवर्क नाही, मग ते लोक कसे पोहोचणार शहरापर्यंत? मग मी विचार केला की अशा लोकांचे जर प्रोडक्ट्स आपण सोशल मीडिया थ्रू जर शहरापर्यंत पोहोचवले तर त्यांना पण फायदा होईल आणि त्यांचे चांगले प्रोडक्ट्स बाजारात उपलब्ध होतील, कारण हल्ली ना भेसळचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलं.
आणि हो.
मग असं करता करता मी त्यांचे प्रोडक्ट्स पण गेल्या वर्षी जुलैपासून सुरुवात केली सेल करायला आणि ते करता करता आत्ता ह्या फेब्रुवारीमध्ये मी माझं दुकान सुरू केलं, ज्यामध्ये मी अशाच सगळ्या तळागाळातल्या लोकांचे प्रोडक्ट्स ठेवते, जेणेकरून त्यांना पण पैसे मिळतील मला पण म्हणजे माझं जे चालू आहे तसंही चालू राहील आणि सगळ्यांचीच प्रगती होईल.
सगळ्यांच.
तर हा माझा थोडक्यात प्रवास.
नक्कीच, खूप छान, आम्हालाही आनंद होता. आणि आपण म्हटलात की फेब्रुवारी पासून सुरू केलं, तर अभिनंदन तुमचं.
Thank you.
आणि म्हणजे एक साधी कोकणातील बाईल माणूस म्हणजे हा नावच पडलंय तुम्हाला, तर म्हणजे इथपर्यंत पोहोचू शकते ही काही साधी गोष्ट नाही, त्यामुळे खूप खूप अभिनंदन. आणि आता आपली ओळख म्हणजे आपलं शिक्षण आणि आपल्या गावाबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा.
माझं शिक्षण 12वीपर्यंत झालंय. सावंतवाडीलाच मी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि माझी मोठी बहीण आहे ती पुण्याला होती त्यावेळी जॉबला. तर 12वीची परीक्षा झाल्यानंतर मी तिच्याकडे गेले होते फिरण्यासाठी म्हणून आणि माझे बाबा पण सोबत आलेले आणि त्यावेळी त्यांना हार्ट अटॅक आले आणि मग माझा एक लहान भाऊ आहे जो माझ्या मागून त्यावेळी शिकत होता.
अच्छा.
तर मी विचार केला की शिक्षण पुढे घेण्यापेक्षा आपण जर काहीतरी छोटा मोठा जॉब बघितला तर त्यांना हातभार लागेल आणि भावाच्या शिक्षणालाही हातभार लागेल. मग त्यामुळे मी पुण्यातच छोटे मोठे असे काही नोकरी धंदे बघितले. खूप कमी पगार होता, म्हणजे 1200-1500 रुपयापासून सुरुवात केलेली. जवळजवळ 6-7 वर्ष मी पुण्यात घालवली आणि त्यानंतर मला गावातलं स्थळ आलं. म्हणजे जेव्हा मला स्थळ आलं त्यावेळी मला जेव्हा स्थळ बघत होते त्यावेळी मी आई वडिलांना सांगून ठेवलेलं की मला गावातलं स्थळ बघा, कारण माझ्या मोठ्या बहिणीने आणि भावाने दोघांनी इंजिनिअरिंग केलं आणि इंजिनिअरिंगला गावाकडे जॉब नाही आहेत त्या प्रमाणात.
हा. अच्छा. हो.
मी विचार केला की ते दोघं जर शहरात जाणार तर माझ्या बाबांची तब्येत बरी नसेल तर गावी कोणतरी पाहिजे, म्हणजे त्यांना जर कधी गरज लागली तर मी जाऊ शकेन.
हो.
म्हणून मग मी गावातलं स्थळ बघायला सांगितलेलं आणि मग मी लग्न करून गावी आले. गावी आले ती मी आता इथेच आहे.
अच्छा, म्हणजे 12वी पर्यंत आपलं शिक्षण झालंय.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही जो प्रवास आता आपण बघतोय तुमचा प्रवास, तर ताई म्हणजे आम्ही तुमचा एक व्हिडिओ बघितला होता की आणि त्या व्हिडिओत आपण म्हणालात की मी जेव्हा सोशल मीडियावरती हे व्हिडिओज वगैरे टाकायचे त्यावेळी तुमचे नातेवाईक असेल किंवा इतर कोणी तर म्हणायचे हे का करतेस, हे करू नको.
हो.
मग त्यावेळेला तुमच्या घरच्यांनी तुम्हाला साथ कशी दिली?
नातेवाईक असे नाहीत, पण काही असे लांब लांबचे, खूप लांबचे नातेवाईक आणि गावातली लोक वगैरे अशा लोकांचा विरोध होता.
अच्छा.
एकतर गावातल्या मुली, मुली म्हणण्यापेक्षा लग्न झालेल्या बायका सोशल मीडियावर व्हिडिओज बनवतात, म्हणजे हे त्यांच्या दृष्टीने भयंकर चुकीचं आहे.
हो.
जरी आपले व्हिडिओ कितीही चांगले असले, पूर्ण कपाट्यात असले, चांगल्या भाषेतले असले तरी सोशल मीडियावर कशाला, हजारो लोक बघतात तर तिकडे कशाला, असं होतं.
हा. बरोबर.
आणि मग तुम्हाला काही कमी आहे का, अन्न पाणी मिळतंय ना वेळेवर, मग कशाला व्हिडिओज बनवायचे, असे सगळे प्रश्न होते.
बरोबर.
आणि गावात उगाचच चर्चा व्हायची. माझ्या घरच्यांना सांगायचे की कशाला व्हिडिओ बनवायला देता सुनेला तुमच्या, किंवा असं कशाला, तिला तिला सगळं मिळतंय ना, मग कशाला असं.
अच्छा. हा.
पण माझ्या घरच्यांनी मला विरोध केला नाही, कारण त्यांचा माझ्यावरती विश्वास होता की मी काहीतरी जे काही करेन ते चांगलं करेन, वाईट काही करणार नाही.
माहिती. हा. चांगलं.
मग कंटिन्यू राहिलं, मी कंटिन्यू केलं ते. आणि माझ्या सासूबाईंचा मला खूप सपोर्ट आहे, माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे मला.
त्यांना व्हिडिओ, ते माझ्या व्हिडिओत कधीच दिसणार नाहीत, कारण त्यांना माझ्या व्हिडिओत म्हणजे माझ्या व्हिडिओ म्हणण्यापेक्षा त्यांना सोशल मीडियावर यायला अजिबात आवडत नाही. ती अशी खूप आपली लाईफ प्रायव्हेट ठेवणारी माणसं आहेत आणि माझं अगदी उलट आहे त्यांच्या.
अच्छा, हां. प्रायव्हेट लाईफ, हां. <laughs> बरोबर.
त्याच्यामुळे ते माझ्या व्हिडिओत कधी येत नाहीत, पण त्यांचा मला खूप सपोर्ट आहे. माझ्या सासूबाई तर अगदी म्हणजे माझ्या आईसारखेच आहेत. त्या नसत्या तर माझ्यासोबत तर मी इथपर्यंत येऊच शकते.
अरे वा, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, कारण घरच्यांचा विश्वास आणि घरच्यांची साथ मिळाली तर आपण यशाची शिखरे आपण गाठू शकतो.
हो, खूप महत्वाची आहे.
म्हणजे हे आता तुम्ही बोलण्यातनं ते एकंदरीत सगळ्यांना समजेल. त्यामुळे घरच्यांनी प्रत्येक महिलांना, मुलींना साथ देणं गरजेचं आहे. तर ताई, म्हणजे आपण कोकणामध्ये राहणार किंवा गावाकडची माणसं, म्हणजे आपल्या दृष्टीने खरोखरच आता कोकणातली बायल माणसं म्हणजे महिला, मुली सक्षम झालेत का?
पूर्वीचा काही 10 वर्षांपूर्वी जेव्हा मी लग्न करून आले होते, माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली, तर त्यावेळी जेव्हा मी बघत होते ना आजूबाजूला आणि आताचं जे चित्र आहे यामध्ये खूप बऱ्यापैकी फरक आहे.
हं. अच्छा.
आता ठिकठिकाणी काजू कारखाने तरी गावामध्ये झालेलेच आहेत.
हो.
त्यामुळे आता पहिल्यांदा काय व्हायचं, 17-18 वर्षांच्या मुली झाल्या की लग्न लावून द्यायचे.
लग्न.
पण आता काय व्हायला लागले की उत्पन्नाची साधनं जवळ निर्माण झाली आहेत. आता कुडाळमध्ये MIDC पण आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा मुली बायका आता तिकडे कितीही पगार असेल ना, पण काहीतरी स्वतःचे पैसे कमवत आहेत, त्याच्यामुळे ते स्वतःच्या पायावर उभी आहेत.
बरोबर. कामाला. हो.
आणि महिला जेव्हा स्वतःच्या पायावर उभ्या राहतात ना, तेव्हा ते स्वतःचे निर्णय घेऊ शकतात.
बरोबर.
आपले निर्णय आपण घेणं म्हणजे आणि आपल्याला घ्यायला मिळणं ही खूपच म्हणजे मला तरी माझ्यासाठी तरी अशी खूपच महत्वाची गोष्ट आहे की आपले निर्णय आपण घेऊ शकतो.
हं. हो.
पूर्वी हे स्वातंत्र्य नव्हतं, म्हणजे गावातल्या मुलींना तर मला तर नाही वाटत होतं.
नव्हतं.
आणि आता हे चित्र खूप बदलले, बरं वाटतं बघून.
म्हणजे हो, बरोबर. कारण महिला जेव्हा सक्षम होते तेव्हा कुटुंब, समाज म्हणजे सगळ्याच गोष्टी प्रगती होत जाते.
हो, सगळ्यांचीच प्रगती होते.
तर माझ्यासारख्या कोकणातील असंख्य मुली असतील किंवा महिला असतील, आज स्वतःच्या पायावरती उभ्या राहण्यासाठी अनेक प्रयत्न करतात आणि सोशल मीडियाच्या व्यासपीठावरती किंवा मंचावरती येण्याचा प्रयत्न करतात. तर या मुलींना, महिलांना आपण काय संदेश?
मला ना खरं सांगू का, तर दिवसातून एक तरी असा मेसेज किंवा फोन असतो किंवा Instagramवर मेसेज असतो की ताई मला पण व्हिडिओज बनवायचे, माझे प्रोडक्ट पाठवायचे पुढेपर्यंत, तर कसं करू, कसं काय करू.
हं. अच्छा, हां.
तर मी त्यांना माझं उत्तर ठरलेलं असतं की मला पण, आणि व्हिडिओ कसे बनवायचे हा आधी मेन प्रश्न असतो सगळ्यांचा.
बरोबर, हो.
आणि मी खरंच सांगते, मला व्हिडिओ बनवता येत नाही, मला अजूनही व्हिडिओ बनवता येत नाही. माझं जे काही आहे तोडका मोडका मी समोर कॅमेरा चालू करते, बोलते, जे काही ते पोस्ट करते. आणि मला असं वाटतं ना, जेव्हा तुम्ही खरं सांगता, खरं बोलता, आहे तसं दाखवता ना, ते लोकांना आवडतं, मग ते लोक बघतात.
बरोबर, हां. हो.
तुम्ही जर ठरवून म्हणजे आधी प्लॅन करून व्हिडिओ बनवायला गेलात ना, तर ते तेवढं इफेक्टिव्ह होत नाही असं मला तरी वाटतं.
बरोबर. नाही.
तर सोशल मीडिया आता इतका चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला आहे आणि आपण आता इतकी वेगवेगळी क्षेत्र आहेत, कुकिंगचं म्हणा किंवा शिवणकाम, पेंटिंग, ड्रॉइंग, जी कला तुम्हाला अवगत आहे त्याचे व्हिडिओज बनवून तुम्ही सोशल मीडियावर पोस्ट करा.
हं.
निगेटिव्ह कमेंट्स हे येतच राहणार, कितीही तुम्ही पुढे गेलात तरी येणार.
हो.
मला किती येतात, मला तर लोक काय काय कमेंट करत असतात.
<chuckles> बरोबर.
मला सुरुवातीला मला इतका त्रास व्हायचा वाचून, आणि मी काय करायचं माहितीये, एखादी निगेटिव्ह कमेंट आली की त्याला रिप्लाय करायचं, मग त्या माणसाचा रिप्लाय आला की परत त्याला रिप्लाय करा, असं करा.
अच्छा, रिप्लाय. हा.
आणि त्यात माझा ना दिवस दिवस जायचं आणि माझ्या डोक्यावर ना म्हणजे मला इतकं टेन्शन यायचं, डोकं जड व्हायचं की लोक आपल्याबद्दल इतकं वाईट का बोलतात, आपण तर कोणाचंच काही वाईट केलं नाही.
बरोबर. काय वाईट नाही केलं.
आणि मी आता सुद्धा म्हणजे आता इतकी वर्ष मला सोशल मीडियावर झाली, आता मला जवळजवळ 2-2.5 वर्ष झाली, त्याच्या आधी पण मी वापरत होते सोशल मीडिया, पण मी ऍक्टिव्ह नव्हते त्यावरती.
हम्म. ऍक्टिव्ह. हम्म.
त्यावेळी सुद्धा मी कधीच कोणाला चुकीची कमेंट केली नाहीये. मी आजपर्यंत कोणालाच चुकीची कमेंट केली नाही.
नाही.
एखादी गोष्ट आपल्याला नाही पटली आपण सोडून द्यायची, तिथे जाऊन मग तुझं हे चुकलं मला पटलं नाही हे लिहिणं मला पटत नाही.
हो. नाही.
पण अशी लोकं असतात जी असं लिहितात, बरं अशा कमेंट करतात, पण आपण त्यांना किती सिरियसली घ्यायचं हे आपण ठरवायचं असतं. आणि एक काळ असा येतो जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींना अगदी निरर्थक वाटू लागतात. आता मला त्या कमेंट वाचून हसायला येतं, लिटरली मी हसते की लोकांची अशी मेंटॅलिटी असू शकते.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे निगेटिव्ह कमेंट्स येत राहणार, त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं आणि आपलं काम करत राहायचं.
हो ताई, कारण नकार विरोध येतच राहतील वळणावळणावरती, परंतु आपण त्याच्यातनं मार्ग काढत पुढे जायचं.
पुढे जायला पाहिजे.
नक्कीच आजच्या मुलाखतीनंतर सगळ्या मुली असतील, महिला असतील, कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगलीच प्रगती करतील, आपला आदर्श घेतील. काही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मला आणि आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचंय की आपण जी कोकणातील श्रीमंत माणसं ही जी सिरीज निर्माण केली, मग ही सिरीज निर्माण करण्यामागची संकल्पना आपल्या डोक्यात कशी निर्माण झाली होती किंवा काय धरून आपण आणली ही संकल्पना?
आता आपण जर बघितलं ना तर आपल्या कोकणात असे कित्येक कलाकार आहेत, वेगवेगळ्या कला अंगी असलेले, पण ते ना पडद्याच्या मागे राहिले नेहमी.
हम्म. हो.
त्यांना कोणी पुढे येऊ दिलं नाही असं म्हणण्यापेक्षा ते पुढे कधी आलेच नाहीत, कारण त्यावेळी सोशल मीडिया नव्हता.
हो. हो.
आणि आता सोशल मीडिया असला तरी त्या लोकांना, आता जुन्या काळातल्या लोकांना मोबाईल वापरता येत नाही.
हो.
दुसरी गोष्ट म्हणजे सगळीकडे इंटरनेट उपलब्ध नाही. तर ज्यावेळी मी सोशल मीडियावरती आले ना, मला असं खूप वाटायचं की अशी लोकं आहेत जी कलेने श्रीमंत आहेत, पैशाने गरीब आहेत पण कलेने श्रीमंत आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि मग मी पहिला व्हिडिओ बनवलेला तो माडाच्या झावळ्यांपासून टोपी बनवणारे काका होते, सर्वेकर काका. तर ते काका खूप सुंदर टोप्या बनवतात, त्यांचा व्हिडिओ मी पहिला बनवलेला. आणि त्यावेळी सुद्धा व्हिडिओ कसा बनवायचा हे मला खरंच माहिती नव्हतं. तुम्ही जर तो व्हिडिओ आजही उघडून बघितलात तर तो व्हिडिओ बघून लक्षात येतं की खूप पुअर एडिटिंग आहे, पण तो व्हिडिओ म्हणजे ते काका इतके मनापासून टोपी बनवून दाखवत होते ना, की तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला माझा.
हम्म. हम्म. बरोबर.
तो माझा पहिलाच ह्या सिरीज मधला व्हिडिओ होता.
अच्छा.
आणि त्यानंतर मी अशा खूप लोकांचे व्हिडिओज केलेत. आपले हिरांच्या म्हणजे माडाचे जे हिर असतात त्याचे वाढवणी बनवणारे म्हणा, किंवा पोकळीच्या पानांच्या प्लेट्स वगैरे बनवणारे, आणि ते सगळे व्हिडिओ माझे व्हायरल झाले.
हा. बरोबर. हा. हम्म.
कारण हे लोक ना ह्यांना अशा म्हणजे त्यांना सोशल मीडियावर आणायची गरज आहे. त्यांच्याकडे इतकी सुंदर कला आहे आणि मला असं खूप वाटतं की ह्या लोकांसाठी मी काहीतरी करावं, त्यांना माझ्यामुळे काहीतरी मदत व्हावी, कारण ते खूप अत्यंत गरीब अशी लोकं आहेत आणि त्यांना त्यांची कला इतकी सुंदर असून सुद्धा त्यांच्याकडे आज पैसा नाहीये आणि ते कुठेतरी मागे राहिले.
बरोबर. हो, हो. वाह! खूप छान. कारण ही संकल्पनाच म्हणजे नावावरूनच लक्षात येतं, की जरी गरीब असेल तर नाव तुम्ही श्रीमंत ठेवलं आणि खरंच ती माणसं मनाने पण श्रीमंत असतात.
श्रीमंत ठेवले, खूप श्रीमंत.
त्यामुळे खूप छान, म्हणजे असंच काहीतरी नवीन संकल्पना आणत राहा कोकणामध्ये. तर मला एक अत्यंत महत्त्वाचा पुन्हा एकदा प्रश्न विचारायचा आहे, की आता तुम्ही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आहातच आणि त्याबरोबर घर, कुटुंब आणि आता तुमचा हा व्यवसाय. तर ह्यांचा ताळमेळ तुम्ही कसं साधता?
तारेवरची कसरत होते. माझा मुलगा आहे एक लहान 8 वर्षांचा, त्याला तर मम्मी सतत घरी हवी असते. तो शाळेतून घरी आला की त्याला मम्मी दिसायला हवी, पण ते सगळं तुम्हाला शक्य नाही होणार.
अच्छा, हां.
कुठेतरी तुम्हाला दुर्लक्ष करावं लागतंच, कुठेतरी काहीतरी मागे राहून जातं, त्याला पर्याय नाही, सगळं नाही करू शकत तुम्ही.
हो, बरोबर. नाही, हो.
मी आता सकाळी घरची कामं आवरून प्रसादला शाळेत सोडून मी इथे येते. इथे मला 6:30, 7, कधी 8 वाजतात, कधी 9 वाजतात.
बापरे!
मग घरी जाते, तरी घरी सासूबाई आहेत त्यामुळे ते सांभाळून घेतात, त्या बाकीचं सगळं बघते, पण धावपळ फार होते या सगळ्यात.
हो, बघले आणि दिसते तुमचं आता खूपच धावपळ चालू आहे आणि नक्कीच तुम्ही आता जे प्रयत्न केले ते यश मिळते तुम्हाला.
हो हो.
त्यामुळे सगळ्यांना ह्या मुलाखतीनंतर कळेल की कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आणि कष्ट केल्यानंतर 100% यश आहेच.
नाही मिळणार.
त्यामुळे म्हणजे अभिनंदन तुमचंही आणि लवकरात लवकर तुमचे 1 मिलियन फॉलोअर्स Instagramवरती हो, आमच्या सर्व युवा शक्तीकडनं नवरात्रीच्या निमित्ताने ही शुभेच्छा देतो. आणि नवरात्रीच्या रंगात रंगत असताना मुलाखतीचा शेवट अतिशय गोड करण्यासाठी एक चांगलासा उखाणा घ्या.
उखाणं. ओके. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण. अमित रावांचं नाव घेते, आजगावकरांची सून.
वाह! खूप छान. धन्यवाद.
धन्यवाद.